महापुराला प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप करत पूर आलेल्या कृष्णा नदीतच प्रशासन आणि अधिकाऱ्यांचं करण्यात आलं पिंडदान. ढगफुटीसारखा किंवा अतितीव्र स्वरूपाचा पाऊस झालेला नसताना निव्वळ सरकारी अनास्थेमुळे यावर्षी SANGLI कोल्हापूरमध्ये महापूर येऊन त्यात लोकांचे जीव गेले आणि नागरिक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आणि म्हणून आज कृष्णा पंचगंगा संगम घाटावर दोन्ही सरकारांचं श्राद्ध घालण्यात आले. गेले दहा दिवस शिरोळ तालुक्यात महापुराचं पाणी साचून राहिलेलं आहे. या महापुराचे पाणी उतरावे म्हणून सरकार किंवा येथील प्रशासन कोणतेही प्रयत्न करताना दिसत नाही. सरकारने आणलेले या महापुराने तालुक्यातील नदीकाठची जनता भयभीत झालेली आहे. अनेक नागरिकांचे आणि जनावरांचे स्थलांतर झाले, पण त्यांच्या चाऱ्याची निवाऱ्याची कोणतीही सोय सरकार आणि प्रशासन अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे नुकसान झाले. आज नृसिंहवाडी येथे आंदोलन अंकुश संघटनेच्या वतीनं श्राद्ध घालून त्यांना सद्बुद्धी मिळावी म्हणून पिंडदान करण्यात आलं. तसेच कर्नाटक आणि महाराष्ट्र सरकार आणि प्रशासन यांच्या नावाने बोंबठोक करण्यात आली. दरम्यान पुराचं पाणी अनेक दिवस उतरलेलं नसल्याने आपला जीव धोक्यात घालून कामे करू लागल्याने अकिवाटमधील दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि याला सर्वस्वी प्रशासकीय दुरावस्था कारणीभूत असून या घटनेचा निषेध करून त्यामध्ये दगावलेल्या नागरिकांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी कृष्णा महापूर समितीचे विजय कुमार दिवान, सर्जेराव पाटील, सुयोग हावळ, प्रदीप वायचळ, धनाजी चुडमुंगे यांच्यासह कुरुंदवाडमधील पूरग्रस्त नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Kurundwad.